आपल्या महाराष्ट्रात राम आणि सीता यांच्या वनवासाची अनेक ठिकाणं आहेत, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये असं ठिकाण आहे जिथं फक्त माता सीतेनं वनवास केला. चांगभलं मंडळी, मी कौस्तुभ आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Tirthatan या यूट्यूब वाहिनीत. आणि आज आपण आलेलो आहोत माण तालुक्यातील कुळकजाईमध्ये स्थित असलेल्या दंडकारण्य श्री सीतामाई मंदिराच्या दर्शनासाठी. माता सीतेनं आपल्या वनवासाचा काही काळ या ठिकाणी घालवला आणि या ठिकाणी बाणगंगा आणि मानगंगेचा उगम हा माता सीतेमुळेच झाला. याची कथा अशी की जेव्हा माता सीता इथं वनवासासाठी आली तेव्हा त्यांनी लक्ष्मणाला आदेश दिला की मला तहान लागली आहे. तेव्हा लक्ष्मण हे दरीमध्ये उतरले आणि त्यांनी एका ठिकाणी बाण मारून जलकुंभ तयार करून माता सीतेसाठी पाणी आणलं. पण तोपर्यंत माता सीता ही निद्रिस्त झाली होती आणि हे पाहताच लक्ष्मणांनी दोन द्रोण तयार केले आणि एक द्रोण हा मातेच्या डोक्यापाशी ठेवला तर दुसरा द्रोण मातेच्या पायापाशी ठेवला. पण मातेनं हे बघितलं नाही आणि दोन्ही द्रोण तिच्याकडून सांडले गेले. तेव्हा तिच्या मानेपासून वर वाहत गेलेलं पाणी हे माणगंगा नदीमध्ये तयार झालं, तर पायापासून खाली बाणासारखं वाहत गेलेलं पाणी हे बाणगंगा नदीमध्ये तयार झालं. माझ्या मागे जे आहे ते बाणगंगा नदीचं कुंड आहे, म्हणजे उगमस्थान आहे, ते बरोबर सीतामातेच्या मंदिराशेजारी. आणि माझ्या मागे जे बघताय ते माणगंगा नदीचं उगमस्थान म्हणजे मानगंगेचं कुंड आहे. पण याचं वैशिष्ट्य असं की माणगंगा ही येथून प्रवाहित होत नाही, तर जवळच असलेल्या कळसकरवाडी इथं नदीचा पुनर् एकदा उगम होतो आणि तिथून नदी प्रवाहित होऊन माणदेशामध्ये जाते.
माझ्या बागा असलेलं हे वडाचं झाड इथल्या पुराण काळाची आठवण करून देतं. हे वरती सीतामाईचं मंदिर आहे आणि त्याच्या खाली हे महादेवाचं मंदिर आहे. आणि जर आपण असं खाली बसून बघितलं तर या मंदिराचा हा कळस जाणवतो. खाली दरीपाशी जाण्यासाठी इथं तुम्ही गाड्या लावता, इथून असं यायचं आणि ही वाट सरळ दरीमध्ये जाते. माझ्या मागे जे बघताय ते वाल्मिकी ऋषींची मूर्ती आहे आणि इथं लक्ष्मणानं माता सीतेला पाणी देण्यासाठी बाण मारला आणि एक जलकुंभ प्रवाहित केलं. त्याचंच निशाण म्हणजे ही गुहा आहे आणि इथून पाण्याचा स्रोत हा वाहतोय. जो लक्ष्मणानं बाण मारला होता त्याचं पाणी हे होतंय. शक्यतो इथं येणाऱ्या लोकांना या जागेविषयी माहीत नाही. लोक वर सीतामाईचं दर्शन घेऊन माहेर जातात, पण सीतामाईच्या डोंगराच्या थोडं पुढं चालत आलं की ही वाट आत्ता नवीन तयार केली, जेणेकरून आपण या स्थानापर्यंत पोहोचू शकतो. ही वाल्मिकी ऋषीची मूर्ती आहे. वरती गेल्यावरती दत्त महाराजांची गुहेमध्ये मूर्ती आहे, ती पण आपण आता बघणार आहोत. हा जो प्रवाह बघताय तो बाणगंगा नदीचा प्रवाह आहे, जो पुढं फलटण शहरामध्ये जातो. आणि एक वैशिष्ट्य असं की पूर्ण डोंगरामध्ये याच ठिकाणी फक्त अशा प्रकारचा खडक आपल्याला बघायला भेटतो. बघताय ती दत्त महाराजांची मूर्ती आहे आणि इथून खाली गेल्यावरती वाल्मिकी ऋषींची मूर्ती आणि गुहा आहे. अशा या पवित्र दंडकारण्याच्या दर्शनासाठी तुम्हीही एकदा या माण तालुक्यातील कुळकजाईमध्ये या. तुर्तास तरी इथेच थांबूया, पुन्हा भेटूया एका नवीन देवस्थानी. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. तुम्ही जर सीतामातेच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत असाल तर जर तुम्ही पुण्यावरून येत असाल तर फलटण, ढवळपाटी आणि उपाळी गावापासून एक घाट येतो, तो सरळ सीतामाईच्या डोंगरामध्ये येतो. जर तुम्ही सातारावरून येत असाल तर सातारा पंढरपूर महामार्गावर कुशेगावपासून बुधपर्यंत या. बुधपाशी राजापूर फाट्यापासून आत गेल्यानंतर कुळकजाई गाव आणि कुळकजाई गावामध्ये आल्यानंतर मुख्य चौकामध्ये डावीकडे वळाल, तो रस्ता तुम्हाला सरळ सीतामाई डोंगरापाशी घेऊन येईल.